नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या अंदाजे हवामानाच्या यूट्यूब चॅनलवर. चला मित्रांनो, बघूया महाराष्ट्र आणि भारताच्या कोणत्या ठिकाणी आपल्याला सक्रिय अशी प्रणाली दिसत आहे. तर बंगालच्या उपसागरात साधारणपणे मोथा चक्रीवादळाचे अपडेट सध्याला हे आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीजवळ आहे. तर याच्यामुळे भारताच्या आणि महाराष्ट्राच्या बहुतांश पट्ट्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडू शकतो. तर दुसरी एक प्रणाली आहे अरबी समुद्रात, साधारणपणे या ठिकाणी आहे ते मध्य अरबी समुद्र म्हणू शकतो आपण, या ठिकाणी आहे. पण याचा परिमाण महाराष्ट्रात आता जास्त होणार नाही. आता हे अरबी अरबी देशाकडे निघत आहे, त्याच्यामुळे याचा प्रभाव कमी होणार. आणि बंगालच्या उपसागरात जे कमी चक्रीवादळ आहे आता, त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या बऱ्यापैकी जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता बनत आहे. चला मित्रांनो, बघूया नकाशाप्रमाणे. तर आपल्याला येत्या 24 तासांमध्ये आपल्याला गोंदिया, भंडारा, नागपूर, अमरावती, अकोला, परभणीचे काही भाग, नांदेड या जिल्ह्यामध्ये विजांसह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे वादळी वाऱ्यासह. तर त्याच्यात लगत भाग असलेला धाराशिव, लातूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला हलक्या मध्यम तर तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस बनू शकतो. याच काळामध्ये आपल्याला अरबी समुद्राचे डिप्रेशन होतं आणि त्याचा थोडंसं वेग कमी झालेला आहे वाऱ्यांचा, त्याच्यामुळे आपल्याला कोकण किनारपट्टी आणि मध्य महाराष्ट्राचे असलेले भाग या ठिकाणी पाऊस ओसरलेला आहे. या ठिकाणी क्वचित हलकेसे पाऊस होऊ शकतो आणि त्या ठिकाणी काही जास्त पाऊस आपल्याला नाही दिसत आहे. आणि येणाऱ्या दिवसामध्ये सुद्धा विदर्भ आणि लगतवरती मराठवाड्यात पाऊस सक्रिय राहणार, मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. तर काही ठिकाणी गारपिटीची सुद्धा शक्यता आहे. आणि हे पाऊस वादळी वाऱ्यासह असणार, चक्रीवादळाचा पाऊस आहे. खास करून गडचिरोली, गोंदिया, भंडारा या जिल्ह्यामध्ये याचा अधिक प्रभाव असू शकतो. तर सध्याकरता इतकंच. रोजच्या व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबतही बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.